Action.
My Lord, फिर्यादी पक्षाचा वकील म्हणून कोर्टासमोर मी माझे मत मांडत आहे. माझ्या आशील फिर्यादी श्रीमती प्राजक्ता देसाई यांनी माननीय मंत्री यांच्यावरती कलम क्रमांक 499 प्रमाणे अब्रू नुकसानीचा दावा केलेला आहे. माननीय मंत्री यांची दुसरी बायको श्रीमती वर्षा वर्मा यांनी पत्रकार परिषद घेऊन माझ्या आशील फिर्यादी प्राजक्ता देसाई आणि माननीय मंत्री यांच्यात अनैतिक संबंध असल्याचे कथन केलेले आहे. तरी या कथनात कुठलेही तथ्य नाही, कारण की माझे आशील श्रीमती प्राजक्ता देसाई आणि माननीय मंत्री हे एकदाच एका कार्यक्रमानिमित्त भेटलेले आहेत. त्यानंतर त्यांच्यात कुठली भेट झालेली नाही किंवा त्यांच्यात कुठलाही संबंध याआधी आलेला नाही. तरी माननीय मंत्री यांच्या दुसऱ्या बायकोने श्रीमती वर्षा वर्मा यांनी केलेले आरोप हे अतिशय गंभीर आहेत. त्यामुळे माझे आशील श्रीमती प्राजक्ता देसाई यांना सोशल मीडियावर खूप मोठ्या ट्रोलिंगचा सामना करावा लागला आहे. तसेच त्यांना त्यांचे बौद्धिक, नैतिक चारित्र्य हनन झालेले आहे. त्यांच्या लौकिकाला खूप मोठी बाधा त्यामुळे निर्माण झालेली आहे. परंतु या प्रकरणात माननीय मंत्री यांनी आतापर्यंत चकार शब्द काढलेला नाही, म्हणून त्या ट्रोलिंगचा सामना माझ्या आशिलाला करावा लागलेला आहे. जर माननीय मंत्री बोलले असते तर या प्रकरणाला त्या ठिकाणीच आळा बसला असता. तरी माझे आशील फिर्यादी प्राजक्ता देसाई एक आत्मनिर्भर स्त्री आहे. एका मालिकेतून दुसरी मालिका, दुसऱ्या मालिकेतून तिसरी मालिका असे करता करता आज ते चित्रपट निर्मितीमध्ये सुद्धा उतरलेले आहेत. तरी मान्य कोर्टाला माझी विनंती आहे की माझे आशील श्रीमती प्राजक्ता देसाई यांना योग्य तो न्याय मिळावा आणि मान्य मंत्री आणि त्यांची दुसरी बायको श्रीमती वर्षा वर्मा यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. That's all.